नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. महिला व बालकल्याण विभागाचे डोकेदुखी वाढली. अंगणवाडी सेविकांना मदतनीस सतर्क राहण्याचा इशारा. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. सायबर गुन्हेगाराकडून इचलकरंजीत माता टार्गेट, अंगणवाडी कार्यालयातून बोलत असल्याचा बनाव. भामटे महिलांचे संपूर्ण नाव, त्यांच्या भागातील अंगणवाडी सेविकेचे नाव आणि इतर वैयक्तिक माहिती सांगून विश्वास संपादन करतात. त्यानंतर पैसे खात्यात जमा होण्यासाठी ओ टी पी आवश्यक असल्याचे सांगतात. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे पाच हजार रुपये आले आहेत, ते तुमच्या बँक खात्यात जमा होण्यासाठी खात्याची माहिती व ओ टी पी आवश्यक आहे, असे बनावट फोन कॉल सध्या येथील महिलांना येत आहेत. हे भामटे महिलांना अंगणवाडी पुणे कार्यालयातून बोलत असल्याचे सांगून आर्थिक लूट करण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यामुळे महिला बाल विकास कार्यालयाची डोकेदुखी वाढली आहे. सध्या सॉफ्ट टार्गेट म्हणून सायबर गुन्हेगाराकडून प्रसूती झालेल्या महिलांना लक्ष्य केले जात असल्याचे चित्र आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही गर्भवती व स्तनपान करणाऱ्या महिलांना मदत करण्याच्या उद्देशाने राबविली जाते. योजनेमधून दोन हप्त्यामध्ये पाच हजार रुपये लाभार्थ्यांना दिले जातात. परंतु सायबर गुन्हेगार या योजनेच्या आडाने महिलांना फसवत आहेत. भामटे महिलांचे संपूर्ण नाव, त्यांच्या भागातील अंगणवाडी सेविकेचे नाव आणि इतर वैयक्तिक माहिती सांगून विश्वास संपादन करतात. त्यानंतर पैसे खात्यात जमा होण्यासाठी ओ टी पी आवश्यक असल्याचे सांगतात. त्यामुळे महिलांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे. अनेक महिलांनी ओ टी पीही दिला, मात्र त्यांच्या बँक खात्यावर अपेक्षित रक्कम नसल्याने त्यांची आर्थिक फसवणूक टळली. अशा फ्रॉड कॉल व सायबर गुन्हेगारांना आळा घालण्यासाठी सायबर सेलकडून कारवाईची आवश्यकता आहे. महिला बाल विकास विभागाकडून अशा प्रकारचे फोन करण्यात येत नाहीत. सध्या महिलांना येणारे फोन बनावट आहेत. महिलांनी अशा कॉल्सला उत्तर आणि माहिती देऊ नये. या प्रकारच्या कॉल्सबाबत त्वरित अंगणवाडी कार्यालय किंवा स्थानिक पोलीस ठाण्याला माहिती द्यावी. महिलांनी काय करावं? अनोळखी नंबरवरील कॉलला उत्तर देणे टाळा. कॉल करणाऱ्या बँक खाते माहिती, ओ टी पी देऊ नका. अशा कॉलची त्वरित पोलिसांकडे तक्रार करा. सरकारी योजनांच्या संदर्भात कॉलची चौकशी करा. फसवणुकीची पद्धत. फसवणूक करणारे अंगणवाडी कर्मचारी असल्याचे भासवतात. योजनांच्या लाभाचे आमिष दाखवून ओ टी पी मागतात. ओ टी पी दिल्यास खात्यातील रक्कम हडप केली जाते.